काय म्हणता फिटनेस लवर, आज आहे वर्कआउटचा पाचवा दिवस. बेस तयार झाल्याशिवाय रनिंगची स्पीड कमी येत नाही, त्यामुळे अगोदर बेस करायचा. आज मारले साडेतीन किलोमीटर. आज पर किलोमीटर पाच वीस टायमिंग पडला आहे. हा टायमिंग हळूहळू कमी करणार शंभर टक्के. मालकिनीला सोडा एक किलोमीटर लांब आले, सुट्टी नाही. अहं. कसं आहे प्रामाणिक हो. आज करायचा होता लेग वर्कआउट. मग काय, अगोदर हायन्या मारल्या, त्यानंतर असं पाऊल वर खाली केलं. पायात ताकद आली तर रनिंगला स्पीड येणार हो. वर्कआउट झाल्यानंतर एक महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे मेडिटेशन. हे दररोज करायचं, पाच ते दहा मिनटं करायचं म्हणजे करायचं. त्यामुळं आपला फोकस एकाच गोष्टीवर केंद्रित राहतो, इकडं तिकडं पळत नाही आपलं मन.
भावा, आपल्या मागे चार कुत्री भुकली की समजायचं आपण व्यवस्थित ट्रॅकवर आहे. सुट्टी द्यायची नाही. हम्म.
कसं आहे आजचं वातावरण? हे हे दररोज काहीतरी वेगळं हो. चला उद्या भेटूया. म्याव.